मित्रांनो, आज भुरकवडे येथे भव्य दिव्य बिनजोडच्या शर्यती संपन्न झाल्या होत्या आणि मित्रांनो, आज भुरकवडे येथे एक काटाकीर लढत, बिनजोडची लढत आपल्याला बघायला भेटली. शर्यत क्रमांक एकशे चौदा कारुंडे एक्सप्रेस चिक्या सोबत होता अ, सोबत होता तो वाडग्या विरुद्ध गाडी होती भालचा सुलतान आणि बच्चू. एक काटाकीर लढत आपल्याला सुरुवातीला बघायला भेटली, परंतु निकाल रेषेवरती निर्वाद वर्चस्व होतं ते वाडग्या आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याचं. जसा तीन फेऱ्यात स्पीड आहे तसा स्पीड आज आपला बिंजोडला देखील बघायला भेटला आणि मुंबई बिंजोडला देखील मित्रांनो आपला पुढे चिक्या नक्कीच पलताना दिसेल, कारण बिंजोड असो किंवा तीन फेरे असो, चिक्या टॉपलाच पळतो आणि त्याची वाडग्याने चांगलीच अशी साथ दिली. भालचा सुलतान आणि बच्चू ही ही गाडीसुद्धा चांगली पळली. पुढच्या मैदानात नक्कीच ही सुद्धा गाडी कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.